शासनाने मराठा समाजाला कायद्याच्या चौकटीत टिकणारे आरक्षण द्यावे, जयंतराव पाटील. आज इस्लामपूर येथे समस्त हिंदू बांधवांच्या वतीने श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या अक्षता वाटप सोहळ्यासाठी उपस्थित असताना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंतराव पाटील हे मराठा आरक्षणासंदर्भात बोलत असताना म्हणाले की शासनाने कायद्याच्या चौकटीत टिकणारे आरक्षण द्यावे. पुढे ते बोलत असताना म्हणाले की मराठा समाजाने देखील आरक्षणासाठी कोणतीही घाई न करता कायद्याच्या समोर टिकणारे आरक्षण घ्यावे. पुढे जाऊन ते आरक्षण रद्द होऊ नये याचीही काळजी समाजाने घेणे गरजेचे आहे. पाहूयात.
नवीन अध्यक्ष सदस्य नेमलेले आहेत. तर त्यांच्याकडून मराठा समाज मागासलेला समाज आहे हे सिद्ध करण्याची प्रक्रिया काही सर्वेक्षणानंतर ते करतील. ते जर झालं तर सरकार कायदा कायद्यात त्याचं रूपांतर करेल आणि त्यांना मराठा समाजाचं आरक्षण देईल. आता आरक्षणाचं यापूर्वी एक दोन तीनदा देऊन झालेलं आहे. त्यानंतर मराठा समाजाच्या आरक्षणाबद्दल लोक हायकोर्टात जातात, सुप्रीम कोर्टात जातात आणि या आरक्षणाच्या विरोधात जी भूमिका आहे ती मांडतात. त्यामुळं ते आरक्षण या सगळ्या चाळणीतनं टिकलं पाहिजे. अपेक्षा अशी आहे की मराठा समाजाने या सर्व सरकारने मराठा समाजाला आरक्षण देताना सर्व कायद्याच्या चौकटीत बसवून आरक्षण द्यावं, जेणेकरून ते आरक्षण टिकेल. निवडणुका समोर ठेवूनच या आरक्षणाचा निर्णय घेतील. आमची सरकारला फक्त विनंती आहे, काय करायचं ते करा, पण गडबडीत करून चुका करू नका. चुका केल्या तर आरक्षणाचा निर्णय होईल, लोकसभेच्या निवडणुका होतील, विधानसभेच्या निवडणुका यात निघून जातील आणि नंतर मग कधीतरी हे आरक्षण रद्द होईल. असं आरक्षण देऊ नका. रद्द न होणारं आरक्षण दिलं पाहिजे, ते डिफेंड कोर्टात करता आलं पाहिजे आणि त्यासाठी सरकारने घाई गडबड न करता मागास आयोगाच्या ने सर्व सर्व संकेत पाळून सर्व प्रोसिजर करून मग मराठा समाज मागासलेला आहे हे सिद्ध करणं आणि सुप्रीम कोर्टाने जे मुद्दे रद्द करताना मागासले पण म्हणजे मराठा समाजाचं आरक्षण रद्द करताना जे मुद्दे सुप्रीम कोर्टाने गृहीत धरले, ग्राह्य धरले आणि गायकवाड आयोगा कमिशनचा रिपोर्ट, गायकवाड आयोगाचा रिपोर्ट रद्द केला, ते सगळे मुद्दे टाळले पाहिजेत आणि त्यासाठी सुप्रीम कोर्टात कोणी जाणार आहे हे गृहीत धरूनच महाराष्ट्र सरकारने योग्य ती पावलं उचलली पाहिजे.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.